मित्र हो, नमस्कार. मी शिवाजी सातपुते, मंगळवेढा येथून. की आता लोकसभा, विधानसभा, ग्रामपंचायती, पंचायत समिती, महानगरपालिका यांच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. त्या संदर्भातली एक कविता म्हणण्यापेक्षा एक गीत मी स्वतः लिहिलेलं आहे आणि ते मी गाण्याचा प्रयत्न करतोय, गाऊन ऐकवण्याचा प्रयत्न करतोय. त्या गीताचे नाव आहे किंवा गीताचे बोल आहेत, शाही लोकांची शाई, शाही लोकांची शाई. निवडणुकीची साधून वेळ मेळ लावती किती चांगला. निवडणुकीची साधून वेळ मेळ लावती किती चांगला. आमदार खासदार संगे सरपंच खेळ खेळती किती चांगला. आमदार खासदार संगे सरपंच खेळ खेळती किती चांगला. पावसाळी छत्र्या नव्याचे तंबू, नव्या झेंड्याला जुनेच बांबू. पावसाळी छत्र्या नव्याचे तंबू, नव्या झेंड्याला जुनेच बाबू. नदीच्या पड्यानं आलं गबाळ, प्रचारी दौऱ्यानं भरलं आभाळ. घर भेटी अन गाव भेटी, गरगर फिरते पहा मंगला. आमदार खासदार संगे सरपंच खेळ खेळती किती चांगला. आमदार खासदार संगे सरपंच खेळ खेळती किती चांगला. निवडणुकीची साधून वेळ मेळ लावती किती चांगला. आमदार खासदार संगे सरपंच खेळ खेळती किती चांगला. कोंबडीचा रसा बोकडाची नळी, हंड्यात फिरे गोल गोल पळी. कोंबडीचा रसा बोकडाची नळी, हंड्यात फिरे गोल गोल पळी. देशी विदेशी बोटल चपटी, देशी विदेशी बोटल चपटी, हलवत बसली कुत्री शेपटी. देशी विदेशी बोटल चपटी, हलवत बसली कुत्री शेपटी. कुणाचा दंगा कुणाशी पंगा पंक्ती, कुणाचा दंगा कुणाशी पंगा, पंक्तीत बघा नेता दंगला. आमदार खासदार संगे सरपंच खेळ खेळती किती चांगला. निवडणुकीची साधून वेळ मेळ लावती किती चांगला. आमदार खासदार संगे सरपंच खेळ खेळती किती चांगला. मतदाना दिवशी 500च्या नोटा, मतदाना दिसी पाचशेच्या नोटा कशा वाटल्या, झाला बोबाटा. मतदाना दिसी पाचशेच्या नोटा कशा वाटल्या, झाला बोबाटा. रिकामे खिसे रिकामे खोके, खाजवीत बसले आपले डोके. रिकामे खिसे रिकामे खोके, खाजवीत बसले आपले डोके. शाही लोकांची डकवून शाई, मतदार राजा दूर पांगला. शाही लोकांची डकवून शाही, मतदार राजा दूर पांगला. आमदार खासदार संगे सरपंच खेळ खेळती किती चांगला. आमदार खासदार संगे सरपंच खेळ खेळती किती चांगला. निवडणुकीची साधुन वेळ मेळ लावती किती चांगला. आमदार खासदार संगे सरपंच खेळ खेळती किती चांगला, खेळ खेळती किती चांगला. धन्यवाद.